नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या डेली ब्लॉगमध्ये. सो आजच्या दिवसामध्ये मी जे जे काही करेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. सर्वात प्रथम मी ऑफिसला जाते. सो ऑफिसला जातानाच्या आधी नेहमी मला टिफिन बनवायची सवय आहे. सो आजच्या टिफिनमध्ये मी काय काय बनवणार आहे हे तुमच्यासोबत शेअर करेलच आणि त्यानंतर मी ऑफिसला जाईन. ऑफिसला गेल्यानंतर देखील जे काही करेल ते तुमच्यासोबत शेअर करेल. सो व्हिडिओ पुढेपर्यंत नक्की बघत राहा. आणि येस, आजचा आजच्या व्हिडिओचा एंड नक्की पहा, कारण मला Kolhapur वरून एक मस्त असं गिफ्ट येणार आहे, जे माझे स्टार्ट डेपासूनचे सबस्क्रायबर आहेत अनिल चव्हाण Kolhapur वरून, जे माझ्या प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतात आणि माझे सगळे व्हिडिओज बघतात, आवर्जून बघतात. सो त्यांच्याकडून मला एक छोटंसं गिफ्ट येणार आहे. सो ते गिफ्ट मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडला दाखवेलच. सो व्हिडिओ नक्की पुढेपर्यंत पहा. आज आत्ता मी जेवणाला फक्त खिचडी भातच बनवणार आहे, कारण सकाळी मला आता कामाला जायला उशीर होतोय, त्यामुळे मी खिचडी भात आणि पापड असं दोनच गोष्टी बनवणार आहे आणि तेच डब्याला घेऊन जाणार आहे. सो मी आता ऑफिसला गेल्यानंतर भेटू. आज बऱ्याच दिवसानंतर तुम्ही बघत असाल मी ट्रेनचा ट्रॅव्हल करते. सो मी कामासाठी, ऑफिसच्या कामासाठी सी बी डी Belapur ला चालले आणि बघते तर काय ट्रेन पूर्ण खाली होती. अशी ट्रेन मला कधी पाहायलाच मिळाली नाही. शक्यतो ठाण्यावरून नवी मुंबईला जाताना आपल्याला ट्रेन खालीच मिळते, सो त्यामुळे ट्रेन खाली आहे. मी मस्तपैकी बसले, कारण माझा प्रवास ऑलमोस्ट पाऊण तासाचा होणार आहे. मुलुंडवरून सॉरी ठाण्यावरून Belapur ला जायला पाऊण तास तरी लागतोच. सो तिकडे गेल्यानंतर मी सांगेलच कुठे चालले, because ऑफिसची मीटिंग आहे, पण ती कुठे आहे मला पण अजून माहीत नाही आहे. लोकेशन मला तिथे गेल्यानंतर कळणार आहे. सो येस, फायनली लोकेशनला पोहोचले आणि Kokan Bhavan बऱ्याच लोकांना माहीत असेल, कोकण भवनमध्ये आपली गव्हर्नमेंटची सगळी कोकणातली औद्योगिक म्हणजे जी प्र जे शिक्षण होतं, शिक्षण प्रशिक्षण वगैरे या सगळ्या गोष्टी होतात त्या इथे होतात. सो त्याच मीटिंगसाठी मी इथे आलेली आहे. बऱ्याच विभागातून लोकं आलेली आहेत, जसं की सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कुडाळ, पनवेल, पालघर, मुंबई विभाग, सगळ्या ठिकाणची लोकं आहेत. आम्हाला मस्तपैकी नाश्तासुद्धा मिळाला इथे, कारण गव्हर्नमेंटच्या ठिकाणी आल्यानंतर नाश्तासुद्धा मिळतोच. सो माझी मीटिंग तर आत्ता आवरलेली आहे आणि मी पुन्हा घरी चाललेली आहे. तर मी ऑफिसच्या कामानिमित्त आली होती इकडे Belapur कोकण भवनला, चक्क Kokankanya Suchita कोकण भवनला आली होती. सो आत्ता मी चालले घरी. परतीच्या प्रवासात ट्रेनला इतकी कचकून गर्दी होती की बापरे, तुम्ही बघू शकता मी इथे उभी राहिले आणि बाकी सगळ्या स्त्रिया उभ्या आहेत आणि भरपूर लटकून लटकून चाललेल्या आहेत. सो मी विंडोच्या इकडे उभी आहे आणि बघू शकता बापरे, एवढी तुफान गर्दी. सो आता दोन स्टेशन नंतर ठाणे येईल, ठाणे आल्यानंतर मी उतरेल. सो चला आता मी उतरते आणि उतरल्यानंतर मला आता एक वेगळीच West Indies West Indies lady दिसली, सो म्हणून कॅप्चर केलं.
सो आत्ताच मी घरी आले. तुम्हाला मी सकाळपासून सांगितलं की मी ऑफिसच्या कामानिमित्त कोकण भवनला गेले होते. सो तिथे ऑफिसची मीटिंग होती. मीटिंग अटेंड केल्यानंतर ऑफिसच्याच ॲड्रेसवरती मला एक पार्सल रिसीव्ह झालं होतं, जे अनिल चव्हाण Kolhapur यांनी पाठवलेलं आहे. हे माझे यूट्यूबचे सगळ्यात फर्स्ट डेपासूनचे आत्तापर्यंतचे सबस्क्रायबर आहेत. म्हणजे माझा ईच अँड एव्हरी व्हिडिओ ते आवर्जून बघतात, त्यांची फॅमिलीसुद्धा बघते आणि हे खूप माझ्यासाठी आनंदाची गोष्ट आहे की ते माझे सगळे व्हिडिओ बघतात. सो त्यांच्याकडूनच हे मला पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. तर म्हटलं पाहूयात हे पार्सल काय आहे. सो मी बघितल्यानंतर तुम्हाला कळवते काय आहे. ओ एम जी, मग आहे एकच नंबर. माझ्या फोटोंचा मग बनवून त्यांनी दिलेला आहे. हे माझे कोकणातले फोटो आहेत, जे मी याच्यावर माझं नाव सुद्धा आहे Kokankanya Suchita. सो हे माझे कोकणातले सगळे फोटो आहेत जे त्यांनी एकत्र कलेक्ट करून मस्त प्रिंटेड मग पाठवलेला आहे. So thank you Anil Chavan sir, तुमच्याकडून हे मला खूप छान असं गिफ्ट मिळालेलं आहे आणि ते मी माझ्याकडे कायम आठवण म्हणून ठेवेल. आणि नेहमीच असंच माझे व्हिडिओ सगळे बघत राहा आणि असंच खूप प्रेम देत राहा. कमेंट नक्की करा. याही व्हिडिओला तुम्ही कमेंट कराल हे मला माहीतच आहे. So thank you so much. आणि कोल्हापूरकर, तुमच्याकडून ही खूप चांगली भेट मला मिळालेली आहे आणि खूप जास्त आनंद होतोय की कोकणातले व्लॉग म्हणजे कोकणकन्या सुचिताचे व्लॉग Kolhapur पर्यंत बघितले जातात. सो या गिफ्टसाठी सुद्धा आणि माझ्या व्हिडिओसाठी सुद्धा thank you so much.